नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आज मी आलोय महाबळेश्वरला, श्री क्षेत्र महाबळेश्वर. म्हणजे हे जे आहे ते महादेवाचं मंदिर आणि ह्याचं खास असं विशेष महत्त्व आहे की ह्याचा आणि आपल्या शिवरायांचा खूप महत्त्वाचा संबंध आहे. तो काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. So stay tune.
Panchganga मंदिरमध्ये आलोय. पंचगंगा म्हणजे पाच नद्यांचा जन्म. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री अशा पाच नद्या आहेत. पाच नद्यांचा जन्म झाला. तशा सात नद्या आहेत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भगीरथी, सरस्वती. त्यातल्या दोन नद्या गायब आहेत. ह्या सात जणी बहिणी आहेत. सात जणी बहिणी आहेत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भगीरथी, सरस्वती. त्यातल्या दोन नद्या गायब आहेत. भगीरथी, सरस्वती गायब आहेत. भगीरथी 12 वर्षांनी येते बहिणींना भेटायला, सरस्वती 60 वर्षांनी. भगीरथीचं पाणी कसलं असतं? दुधासारखं असतं. 5 मिनिटात येऊन जाते, पण सगळं पाणी सफेद बनतं. गावागावात लोकांना समजलं भगीरथी आली, गावागावातून लोक येतात. कशाला येतात? दिंडी येतात, पालखी येतात. कशाला येतात? तीर्थ घ्यायला, आंघोळ्या करायला लांब लांबने लोक येतात. तेव्हा जत्रा भरते, तर मेळा भरतो. मेळा जसा कुंभमेळा भरतो तसा मेळा भरतो. एक महिन्यापर्यंत तो मेळा चालतो. भगीरथी आल्याच्या नंतर एक महिन्यापर्यंत तो मेळा. त्या टायमाला आपल्याला एवढं पाणी प्यायला भेटत नाही, एवढं गर्दी असते, रातून दिवसाला गर्दी असते. तर भगीरथी 12 वर्षांनी, सरस्वती 60 वर्षांनी. आता सतत चालू असणारे पाच नद्या आहेत. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री. 12 महिने 18 काळ रातून दिवसाला चालू असणारे पाच नद्या. आता लहान पाणी, पावसाळ्यामध्ये एवढं पाणी असतं मोठं, गायच्या अंगावरी पाणी, गायच्या डोक्यावरी पाणी, एवढं पाणी पडत असतं. गाय ही दिसत नाही, फक्त आपल्याला धबधबा दिसतो. तर पाच नद्या पाच जागेतून निघाल्यात, एका गायमुखातून खाली पडल्यात. तिथून आपण हातपाय धुलं, त्या कुंडामध्ये थोडं थोडं पाणी आले, तिथंच गायब झाल्यात पाचही नद्या. तुम्ही म्हणाल गायब झाले तर गेल्या कुठं? कृष्णा बघा वाईच्या बाजूने गेली, वाई करून कृष्णा. वेणा सरळ मेढा केळघर, आणि आपण बोटिंग बिटिंग होते बघा, वेणा लेक म्हणतात, तिकडून वेणा गेली. कोयना ह्या बाजूला चंद्रराव मोरेंची जावडी प्रतापगडच्या खाली, तिकडून कोयना गेली. अशा तीन नद्या मिळून कराड म्हणून गाव आहे. कराड गावात तीन नद्याची एकच नदी झाली, ती कोणती? कृष्णा. ती कुठे गेली? कर्नाटकला गेली. कर्नाटक आंध्रा करून ती कुठे गेली? बंगाल उपसागराला. आपल्या कृष्णेचा जन्म इथं झाला, आपण गेली कुठं? बंगाल उपसागराला. बाकीचे राहिल्या दोन नद्या, सावित्री गायत्री. आपण म्हणतो जठेमधून गंगा, तशी सावित्री गायत्री पाठीमागे गेली. महाड, पोलादपूर, रायगड. ती कोणत्या समुद्राला? अरबी. मुंबईच्या समुद्राचं नाव अरबी. त्या समुद्राला त्या दोन नद्या पोचल्या जाऊन. तर हे पांडव काळातलं मंदिर आहे. पांडव जेव्हा वनवासात होते, अज्ञातवास वनवासात होते, तेव्हा हे मंदिर पांडवांनी बांधले. पांडव रात्रीचं काम करायचे, दिवसा नाही. कोंबडा आरला, हातातलं काम टाकायचं, कुठेतरी दर्याखोऱ्यात झाडाझुडपातनी जाऊन लपून बसायचं, दुसऱ्या रात्रीला यायचं आणि काम करायचं. तर पांडवांच्या हे हातचं मंदिर पंचगंगेचं 4500 वर्षापूर्वीचं पंचगंगेचं मंदिर आहे. 4500 वर्षापूर्वीचं कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, गुप्त असणारी भगीरथी, सरस्वती. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, गुप्त असणारी भगीरथी, सरस्वती.
रुद्रेश्वर राणी अहिल्याबाई होळकर इंदूरची राणी शिवभक्ती नव्हती, तिच्या हातावरती महादेवाचे पिंड होते. त्याच रूपातले हे महादेवाचे पिंड आहे. जाऊन आतमध्ये दर्शन करून या. शिवलिंग महादेवाचं. मेन म्हणजे महाबळेश्वर स्वयंभू शिवलिंग आहे. आपल्या प्रगट झालेलं त्याला म्हणतात स्वयंभू. रुद्राच्या आकाराची महादेवाची पिंड आहे. रुद्राची म्हणजे असते साधू लोकांच्या गळ्यात, त्याच्या आकाराची महादेवाची पिंड आहे. 1665 मध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या आईची तुलना केली. तुलना म्हणजे वजन केलं. एका पाट्यात सोनं, एका पाट्यामध्ये मायला बसवली. एवढं सोनं इथं ब्राह्मण लोकांना दान केलं. पहिलं काळभैरवाचं दर्शन होतं, नंतर गणपतीचं होतं, नंतर महादेवाचं होतं, नंतर महाबळेश्वराचं. हेतून लागते तुम्हाला पटकन, म्हणजे गर्दी जाईस कमी आहे. तरी 15-20 मिनिटं लागतात.
शिव शिव उग्र जटाधर शंभो, शिव शिव श्री गंगाधर शंभो, शिव शिव कलिमलदाहक शंभो. शिव शिव कलिमलदाहक शंभो, शंभो ब्रह्म विधायक शंभो, शिव शिव उग्र जटाधर शंभो, सत्प्राण तेजवाहक शंभो, प्रलय विलय गतिकारक शंभो, प्राण तेजवाहक शंभो, प्रलय विलय गतिकारक शंभो, संगरि खल संहारक शंभो. तृतीय नेत्र त्रिशूलाग्र शंभो.
ते महाबळेश्वर. आता आपण गेलो होतो ना, तो महाबळी किंवा अतिबळी, तो मोठा भाव या बारका भाव. पहिल्या राज्यामध्ये यांचं राज्य होतं महाबळी अतिबळी, पण त्यांना राक्षस म्हणून म्हणलं गेलं का तर इथं ऋषी लोक यायचे तपश्चर्या करायला. ऋषी लोकांना तपश्चर्या करून द्यायची नाही, मारायचे, हाणायचे, पिटवून लावायचे, त्यांची दशा दशा करायचे, त्यांच्या तपाचा भंग करायचे. मग ऋषी लोक गप बसले नाहीत. ऋषीने काय केलं, ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे कंप्लेंट दिली, बाबा रे हे लोक आम्हाला त्रास देतात, हे लोकांना समजावं. ब्रह्मा विष्णू महेश येऊन यांना समजावलं, पण हे काय समजले नाहीत. शेवटी शेवटी देवांना राग आले, राग आला. देव म्हणले वय ऐकत नाही, मग आम्हाला युद्ध करावं लागेल. हे म्हणले बेशुक युद्ध करा, का करायचे त्या टायमाला करा. काही दिवसांनी युद्ध चालू झालं. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष घनघोर युद्ध झालं. पण परिणाम काय झाला? देवांची सगळे हार झाली. का हार झाली? तर हे बी शिवभक्त होते. जसा रावण शिवभक्त होता तसे हे बी शिवभक्त होते. यांनी महादेवाकडे पहिलंच वरदान मागून घेतलं होतं, असं वरदान द्या की आम्ही कुणाच्या हातून हारलं नाही पाहिजे, कुणाच्या हातून आम्हाला मरण नाही पाहिजे, असं वरदान द्या. महादेवाने ते वरदान दिलेलं पहिलंच. शेवटी शेवटी देव हैराण झाले. देवांना यांनी सळू का पळू केलं. शेवटी शेवटी देवांनी विचार केला, हे बी शिवभक्त आहेत, आपण पण शिवभक्त आहे, हे काय आपल्याला ऐकणार नाहीत. शेवटी देवांनी शरणगत पत्कारली, म्हणजे आम्ही शरण आलो, असं करू नका. महाबळी म्हणला तुम्ही शरण आला, आम्ही माघार घेतो, पण आमची एक अट्ट आहे. महाबळीला विचारलं तुमची अट्ट काय आहे? महाबळी म्हणला माझ्या नावाने हे म्हणलं पाहिजे. आता आपण आलोय कुठं?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर. नाव कुणाचं आलं?
महाबळी.
आपण दर्शन ब्रह्मा विष्णू महेश यांचंच करत असतो, पण ह्या भूमीला नाव महाबळाचं आहे. महाबळ, महाबळेश्वर म्हणतात. तर ह्या गावाचं पण नाव त्याच्याच नावाने पडलेलं आहे. तर आपण ब्रह्मा विष्णू महेश यांचंच दर्शन करत असतो, पण या भूमीला नाव महाबळाचे. जाऊन दर्शन करून या. जाताना वाकून जायचं आणि येताना पण वाकून यायचं, कारण का दरवाजा छोटा आहे, लहान आहे, डोक्याला लागण्याची
सत्प्राण तेजवाहक शंभो, प्रलय विलय गतिकारक शंभो, प्राण तेजवाहक शंभो, प्रलय विलय गतिकारक शंभो, संगरी खल संहारक शंभो. तृतीय नेत्र त्रिशूलाग्र शंभो.